कल्याण पूर्वे सराईत गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांमध्ये जोरदार राडा झाला होता. या राड्यात दहशत पसरवण्यासाठी या टोळक्याने रस्त्यात उभ्या असलेल्या 4 ते 5 गाड्यांची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल करत या प्रकरणी दोघां जणांना अटक केली आहे, तर इतर फरार आरोपींचा शोध घेत आहेत. तुषार वाल्मिकी आणि अरविंद नायडू अशी दोघांची नावे असून हे दोघे सराईत गुन्हेगार आहेत. नायडू गँग आणि दही चुहा गँगमध्ये वर्चस्वाच्या लढाईतून हा राडा झाल्याची माहिती समोर आली. कल्याण पूर्व येथील खडे गोळवली परिसरातील साईनगर येथे दोन टोळ्यांमध्ये जोरदार राडा झाल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली असल्याची माहिती कोळशेवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
परत
सर, रात्रीच्या सुमारास कल्याण पूर्वेत काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केली, काय कारवाई झाली?
रात्री काही तरुणांनी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. हे तरुण सामान्य तरुण नाहीत, गुन्हेगार आहेत सगळे आणि त्यावरती पोलिसांनी स्वतःहून ॲक्शन घेतलेली आहे. त्यामध्ये तरुणांपैकी दोघा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्या दोघांच्या विरुद्धसुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि इतरही 7 ते 8 लोक आणखी त्यामध्ये अटक होतील. त्या 7 ते 8 लोकांच्या विरुद्धसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जुने गुन्हे दाखल आहेत आणि या सर्वांच्या विरुद्ध लवकरच MPDA किंवा मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल आणि जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तोही गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामध्ये त्यांना अटक होईल आणि पुढच्या काळामध्ये त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई अंतर्गत MPDA किंवा मोका करून त्यांना सबक शिकवण्यात येईल.
सर, अटक झालेल्या तरुणांची नावं काय आहेत आणि त्यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
सदर आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी 100% आहे, परंतु त्यांचे नावं मी तुम्हाला आताच देऊ शकत नाही, देईल तुम्हाला पुढच्या.
Loknayak news.